मित्रांनो, स्वागत करायचं आहे जोरदार टाळ्या वाजवून जय भवानी गोविंदा पथक वरसोली.
हॅलो
राकेश, एक प्रतिनिधी,
दादा, दोन मिनिटं तुम्हाला दिली जातील सरावासाठी.
एक प्रतिनिधी पाठवा इथे.
तुम्हाला तयारी करण्यासाठी दोन मिनिटं दिली जातील. आपण तयारी करून घ्यायची दोन मिनिटांमध्ये.
या ठिकाणी जय हनुमान गोविंदा पथक सहाणगोठी आपला आपण सन्मान चिन्ह घ्यायचं आहे.
वरसोली तुम्हाला दोन मिनिटं दिली जातात तयारी करण्यासाठी. आणि जे प्रशिक्षक आहेत त्यांनी एकाला टायमरसाठी पाठवावा. प्रशिक्षक तुमचा एक टायमर पाठवा या ठिकाणी. प्रशिक्षक, अरे दादा तुमचा एक टायमरसाठी पाठवा ना एक जण.
मी प्रफुल्ल बानकर आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभहस्ते या ठिकाणी ह्या बक्षिसाचं अर्थात वितरण करायचं आहे. जय हनुमान गोविंदा पथक सहाणगोठी, प्रफुल्ल बानकर आपणास विनंती असेल.
आला का? अरे भाई तू है, अरे बॉडी बिल्डर वहां पर है, मत टेंशन लो. <laughs>
या सहाणगोठी संघ या, खूप खूप अभिनंदन.
या सुरुवात आपला दादा दोन मिनिटं दिली तुम्हाला. पलटी मारणं म्हणजे काय? अच्छा,
एक मिनिट फक्त. या या ठिकाणी सहाणगोठी संघाला सन्मान चिन्ह दिलं जातोय, अर्थात विजयजी तुंतुणे,
वरसोली आउट ऑफ बॉक्स.
प्रशिक्षक विजयजी तुंतुणे आपलं देखील मनपूर्वक अभिनंदन. खूप चांगल्या पद्धतीनं
चला out of box living T shirt घातलेलं आहे आपण. चला दोन मिनिटं तुम्हाला दिली, एक मिनिट राहिलेलं आहे, तयारी करायची आहे. किटी मारली की तयारी करायची.
कृप कृपया आधी स्क्वॉट मारू नका,
पुन्हा एकदा स्क्वॉट मारायचा नाही.
स्क्वॉट मारू नका. राकेश, स्क्वॉट मार.
हा स्क्वॉट नाही मारणार, ते नाही सांगितलं.
येईल तेव्हा तुम्ही काय द्याल ते.
चला सुरुवात करूया आपण.
दत्ता लक्ष ठेव.
चला सद्गुरु साईनाथ महाराज की. चला सुरुवात करा मित्रांनो. आणि आता आपण रेडी का?
त्याच्यानंतर आपण
घ्या. चला वन
आपण वरसोली चालू आहे, त्याच्यानंतर आपण मरुआई गोविंदा पथक मेटपाडा आणि मेटपाडा नंतर घ्यायचं आहे का?
टू थ्री.
ओके, म्हणजे आपण मेटपाडा नंतर घेणार आहोत. ठीक आहे.
या ठिकाणी जय भवानी गोविंदा पथक वरसोली निश्चितपणे या ठिकाणी थर लावत आहेत. जवळपास आपण पाहिले ते तेवीस गोविंदे आजच्या ह्या दहीहंडी सराव शिबीर दोन हजार चोवीस मध्ये समाविष्ट झाले. सर्वच
सपोर्टर जरा सपोर्टसाठी या तिकडचे पण काही असतील तर जरा लक्ष द्या जरा.
सर्वच महिला गोविंदांनी यशस्वीरित्या या ठिकाणी
पहिला थर, दुसरा थर, तिसरा आणि चौथा आणि पाचवा आपण पाहतोय.
एक दोन तीन चार. यशस्वीता नेहमीच मित्रांनो आपल्या जिद्दीवर अवलंबून असते. ही जिद्द आज देखील आणि आत्ता देखील आपल्याला पाहायला मिळते. अलिबागची शान अर्थात दहीहंडी निश्चितपणे या ठिकाणी आपण जय भवानी गोविंदा पथक वरसोलीच्या माध्यमातून पाहतोय. खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी अर्थातच आपण या गोविंदा पथकाला पाहतोय. तदनंतर होणारा गोविंदा पथक असेल मरुवाई गोविंदा पथक मेटपाडा, आपण तयारीत राहायचं आहे. मरुवाई गोविंदा पथक मेटपाडा, आपण तयारीत राहा. चालू गोविंदा पथक जय भवानी गोविंदा पथक वरसोली.
हो हो.
क्या बात, जल्लोष जल्लोष.
किंग नाही तो किंग मेकर. हे नंबर वन आहे नावात दम, नंबर वन आहे नावात दम. किंग नाही तो किंग.